दर्शक हो नमस्कार, मी सरदार जाधव. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आपल्याच जवळच्या एका ठिकाणाची माहिती आजच्या या खास व्हिडिओमधून आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत. तसंच याच प्रदेशातील श्रीरामांच्या अशाच काही दुर्लक्षित ठिकाणांचा व्हिडिओही आपल्यासाठी आम्ही खास करून घेऊन येत आहोत. म्हणूनच चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि येणारे व्हिडिओसुद्धा आवर्जून पहा. श्रीराम भक्तीचं सर्वोच्च उदाहरण म्हणून शबरीचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. पितृआज्ञा पाळण्यासाठी वनवासात गेलेल्या श्रीरामचंद्रांच्या प्रवासात आतुरतेनं वाट पाहणाऱ्या शबरीची आणि शबरीच्या उष्ट्या बोरांची कथा तर सगळ्यांनाच माहिती आहे. पण रामायणातील या महत्त्वपूर्ण शबरी मातेचा इतिहास बेळगावशी खूप जवळून जोडला असल्याचं आता चर्चेत आहे. ज्या जंगलात SHABRI राहत होती ते ठिकाण म्हणजे बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यातील सुरेबान हे गाव अशी मान्यता रामायणात आहे. ही बाब अलीकडंच रामायण मालिकेतील प्रमुख भूमिकेत असणाऱ्या अरुण गोविल यांनी एका मुलाखतीच्या माध्यमातून स्पष्ट केली आहे. रामदुर्ग तालुक्यातील सुरेबानचं औपचारिक नाव शबरीभान असं असून सुरेबान नजीक SHABRI मातेचं मंदिर देखील आहे. या मंदिराचा परिसर SHABRI कोला म्हणून सुप्रसिद्ध आहे. या ठिकाणी आजही SHABRI श्रीरामाची प्रतीक्षा करत असल्याचा लोकांचा विश्वास आहे. रामायणात कबंध राक्षसाचा जो वध झाला ते कबंध आश्रम देखील बेळगावातच आहे. बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग नजीक करडीगुडी येथे हा कबंध आश्रम होता असं मानलं जातं. श्रीराम आणि लक्ष्मण या उभयंतांनी याच ठिकाणी कबंध राक्षसाचा वध केला. त्याचं रूपांतर गंधर्वामध्ये झालं. या गंधर्वाने स्वर्गाकडे प्रस्थान करण्यापूर्वी श्रीरामाला शबरीच्या आश्रमाला भेट देण्यास सांगितलं होतं. त्यानंतर शबरीची बोरं ही आपल्याला ज्ञात असलेली कथा घडली. दरम्यान या संदर्भात social मीडियाच्या माध्यमातून बोलताना रामानंद सागर यांच्या रामायण या गाजलेल्या मालिकेतील श्रीरामाची भूमिका करणाऱ्या अभिनेते अरुण गोविल यांनी रामायणातील पंचवटी, निशिगंध पर्वत, SHABRI आश्रम ही ठिकाणे आज देखील अस्तित्वात असल्याचं सांगितलंय. या ठिकाणांपैकी शबरीचं वास्तव्य असलेले ठिकाण आणि निशिगंध पर्वत कर्नाटकात असल्याचं सांगताना त्यांनी बेळगावचा आवर्जून उल्लेख केला आहे. सध्याच्या बेळगाव नजीक शबरीचं वास्तव्य असणाऱ्या ठिकाणी श्रीरामांनी शबरीसह अनेकांचा उद्धार केला असंही अभिनेते अरुण गोविल यांनी सांगितलं. कोल्हापुरातून हे ठिकाण म्हणजेच सुरेबान हे गाव अवघ्या 180 किलोमीटर अंतरावरती आहे. याच प्रदेशातील प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या अशाच काही ठिकाणांची माहिती आम्ही आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत आहोत. आपल्यालाही अशाच माहिती असलेल्या ठिकाणांबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.